घरचा तंत्र आणि घरचा वैद्य मराठी चॅनल दोन नंबर मित्रांनो तुम्हाला पांढरीच्या काठीच्या आज भरपूर फोन येत येतं की मनी कशी बनवायचे काठी कशी वापरायची रोज निदान मला पन्नास चाळीस फोन येत येते पांढरीच्या काठीचे म्हणून परत एकदा म्हणलं मंत्र कोणचा वापरायचा मंत्र काय मंत्र भेजे देणार आहे मी मंत्र दोन तीन मंत्र सांगणार आहे शेवटला तुम्ही व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून घ्या आणि काठीची सर्व माहिती सांगणार आहे कुणी कुणी म्हणते काठीला सिंदूर कसं का लावायचं पाणी मग तर सिंदूर बी एक आपली लावलेली काठी आहे बघा सिंदूर लावलेली एक काठी आपल्याकडे एक सव्वा फुटाची आहे बघा एक बघा एक सव्वा फुटाची दीड फुटाची एक काठी आहे सिंदूर लावून आपण काय केले पूजाला असे उभी ठेवलेले असते असे तर सिंदूर बी लावलेली काठी याचा मी मंत्र सिंदूर कसा लावला कशी पूजा करायची कोण दिवशी पूजा करायची काठी कवा काढायची मुहूर्तावर कुठल्या काढायची डोंगरातून आणताना कुठल्या मुहूर्तावर काढायची घरी कुठं आणायची कशी पूजा करायची घरात कशी बांधायची पूजाला कुठं ठेवायची तिजोरीत कुठं ठेवायची किशेत कशी ठेवायची गाडीला कशी लावायची फॅक्टरीला कशी लावायची सर्व माहिती ह्या पांढरीच्या देणार देणारे कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा व्हिडिओ बघून लगेच फोन करू नका व्हिडिओ बघून पाच वेळा चार वेळा पाठी व्हिडिओ बघा आणि मग फोन करा काही काही लोक काय करतात व्हिडिओ चालू केला की लगेच फोन करतात कारण काय असतं मध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली असते की व्हिडिओ बनवताना सर्व एका कागदावर लिहून घेतलेलं असते कुठला कुठला मंत्र किस्कस करायचं तुम्ही जर अचानक मला काही फोनवर लगेच केलं मला काही लगेच तुम्हाला प्रश्नाचे उत्तर भेटत नाहीत का मी कुठे गाडीवर असन बाहेर असन इकडे तिकडे माणसात असन माणसात काही गोष्टी बोलता येत नाहीत इत। म्हणून तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये फायदा होतो की सर्व लिहून दिलेला असते मध्ये आता एक जणांना म्हटलं तुम्ही व्हिडिओमध्ये लिहून दाखवता अरे बाबा एवढा व्हिडिओ बनवायचा म्हणजे लिहूनच सगळं व्हिडिओ बनावं लागतो अचानक का पण काय बोलायचं हे पण तेवढंच खरं आहे मित्रांनो आज तुम्हाला पांढरीच्या काठीची पूजा कशी करायची शेंदूर कसा लावायचा सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की घरामध्ये कशी ठेवायची पूजाला कशी ठेवायची तर काय करायचं मित्रांनो आता आज ही अशी काठी आहे तिचा सव्वा इंचा तुकडा काढायचा <laughs> दोन टू आता देहावर सव्वा इंचा तुकडा उभा पूजे पूजाला ठेवायचा अगर एक दीड फुटाचा पूजाला ठेवायला तर चालतंय दीड फूट एक फूट सव्वा फूट तर ते त्याला पूजा ला ठेवताना मित्रांनो त्याचा बे काही मंत्र उच्चार करायचा कवा तर आमुष्या असेल पौर्णिमा असेल गोकुळाष्टमी असेल पुष्य नक्षत्र गुरुपुष्य नक्षत्र दिवाळी शिमगा होळी पाडवा अशा चांगल्या मुहूर्तावर आणि प्रत्येक आमुष्याला हे काठीची पूजा करायची तर त्याचा मंत्र वापरायचा प्रत्येक आमुष्याला तर प्रत्येक आमुष्याला जे पूजाला ठेवली त्याचा एक मंत्र तुम्हाला मी म्हणून दाखविणार आहे तर काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मधात व्हिडिओ बघून फोन करू नका कृपया कारण फोनवर तुम्हाला उत्तर भेटणार नाही तुम्हाला मी मी जरी फोन केला तर म्हणतो परत तुम्ही व्हिडिओ बघून मला कॉल करा तर काय करायचं मित्रांनो अशी काठी घ्यायची ओरिजिनल चांगल्या प्रकारचा शेंदूर घ्यायचा तुम्हाला सिंदूर एक अशी वस्तू आहे मित्रांनो सिंदूर आणि गोडे तेल जर तुम्ही ह्याला लावलं तर एक ऊर्जा पकडून राहायचं काम करत असते म्हणून मूर्तीला सिंदूर लावलेलं असतं तर ह्याचा मंत्र तुम्हाला सर्व कामासाठी चालणार सांगतो तुम्हाला अरे अरे बिरा बिरा आरे आरे बिरा जा रे घरा बिराने दिली काटी आम्ही जातो गुरुपाटे मोर खावे मोर आवे आवे मोर हावे हावे मोर दुःख तुझी काय खोड दुःख तुझी काय खोड चंद्र सूर्याची आज्ञा सोड राम लक्ष्मणाची आज्ञा सोड चंद्र सूर्याची आज्ञा आणि राम लक्ष्मणाची आज्ञा सोड आणि तुझ्या गुरुची आज्ञा सोड छू असं असं म्हणित ह्याला काय करायचं मित्रांनो सिंदूर लावायचा एकशे आठ वेळा होईल असं कि त्याला बी तर ही सिंदूर तुम्हाला पूजाला ला घरावर अजून एकदा मंत्र हळूहळू तुम्हाला म्हणून दाखवतो दमाने अरे अरे बिरा बिरा जा रे घरा बिराने दिली काठी आम्ही जातो गुरापाटी आवे मोर खावे मोर आवे मोर खावे मोर दुःखा तुझी काय खोड सूर्य चंद्राची आज्ञा सोड राम लक्ष्मणाची आज्ञा सोड छू म्हणे असं काय करायचं मित्रांनो सिंदूर लावून घ्यायचा सिंदूर लावून घेतला ही सुकू द्यायचा शिंदूर आणि ही प्रत्येक पौर्णिमा आमुषाला जर केलं तुम्ही पातळे के काय करायचं नारळाचं एक ब्रश तयार करायचा एक गोड्या चला हाताने असं लावित लावित मंत्र म्हणायचा मंत्र म्हणला की शेवटला अशी फूक मारायची आणि अशी सुकू द्यायची आणि ही काठी तुम्हाला काय करायची मित्रांनो देहावर ठेवायची ह्याच्यापासून काय होईल नकारात्मक शक्ती आलं गेलं काही काही गुरुमुखी मंत्र ही कुठं पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही काही नाही ही एकदम ओरिजिनल आणि गुरुमुखी मंत्र ही, गुरु ही पुण्याकाला दिलेला असतो ही पिढ्यानं पिढ्या मोरी आलेला तर हीच पुन्हा काय करायचं मित्रांनो ह्याच मंत्राची आपल्याला अलग अलग उपयोग करायचे एकच मंत्र आहे पण तुम्हाला कामं अलग अलग करायचे तर कामं काय करायची अलग ही झाली तुमची काठी देहारेमध्ये पूजेसाठी की बोध बैर असा करणे कवटा घरातील नकारात्मक शक्ती एखाद्याला झाली त्याच्या अंगावर अशी उतरली ना अशी तरी चालते असे उतरायचे आणि हीच मंत्र जप करायचा त्याच्या डोक्यावर ठेवायचे त्याच्या डोक्यावर ठेवायची ही मंत्र जप कर त्याच्या अंगावर फूक मारायचे काठी आपण डोक्यावर ठेवली तिथं फूक मारायचे असं इकडा जर केलं त्याच्या अंगातलं काय नकारात्मक ना शक्ती नाही ना दिसणाऱ्या शक्ती उलट पलट करतात ही निघून जायला एक पाच मिनटं निघून जाते ही तुम्हाला काठी वापरायला दुसऱ्याच्या शरीरात झालं आपल्या घराचं संरक्षण झालं काठी तुम्हाला संघ घेऊन जायला झालं प्रत्येक तुम्हाला अशा ह्याची पूजा करायची ही झाली पूजा करायची परत तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या काठीची कशी वापर करायचा ती सांगतो अजून काय करायचं मित्रांनो त्याच मंत्राचा वापर करायचा तर ही आता आपण दरवाजेवर कशी बांधायची ती बघू आता पहिल्यांदा एक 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 टप्प्यात तुम्हाला सांगतो आता दरवाजेवर काय करायचं ह्याचा एक सव्वा इंचा तुकडा काढायचा सव्वा इंचा तुकडा काढला की खालून अर्धी काटी ह्याच मंत्रानं जप करून त्याला शिंदूर लावून घ्यायचा शिंदूर आणि तेल चांगलं लावून घ्यायचं आणि ह्याचा एकशे आठ जप करून ह्याच्यावर फूक मारायचे असं जप करून फूक मारून ही काठी बहरून घ्यायची बहरून घेतली की दरवाज्यावर अशी उभी लावायची मधून लावायची बाहेरून लावायची नाही मधून लावायची मधून लावले ही दरवाजेवर लावायची झाले परत काय करायचं मित्राच्या आपल्याला दरवाजाच्या बाहेरून बांधायचे हीच सव्वा इंचा तुकडा काढायचा परत सव्वा इंचा तुकडा काढून इथं तर दोरी बांधायची दोरी बांधताना ही मंत्र जप करायचा आणि दरवाज्यावर एक आडवी टांगायची आडवी टांगली की परत घराच्या चारी कोपऱ्यानं चार तुम्हाला बांधायच्यात इचू काटा साप येऊन म्हणून तरी बी चालतात ह्याच मंत्राचा वापर करायचा ह्याचा सवा इंचा तुकडा काढायचा घराच्या चारी कोपऱ्याला चार बांधायचे तुमच्या खिडक्या असतील खिडक्याच्या बाहेरून बांधता ते बाहेरून बांधा नाहीतर मधून बांधा जिथून हवा मध्ये येते तिथं परत एक सव्वा तुकडा बांधायचा आहे जिथे जिथं चार कोपऱ्याला चार बांधून परत काय करायचं मित्रांनो तुमची समजा एखाद्या घराचं झालं तर तुम्हाला तिजूरमध्ये ठेवायचे परत ह्याच काठीचे काय करायचे मित्रांनो तीन तुकडे पाडायचे सव्वा सव्वा इंचाचे तर दोन तुकडेले काय करायचं पिवळे हळद करून ह्याला रंगवून घ्यायचं आणि पिवळा कपडा वरून मस्त लावायचा लक्ष्मी उर्दीचा कुठलाही मंत्र म्हणून एकशे आठवड्यात जप करायचा जर पौर्णिमेला लक्ष्मीचा मंत्र म्हणून जप करायचा आहे दोन काटे तिजोरीत ठेवा एक संघ ठेवा तुमच्या एखादी पूजाला ठेवली ती बी पिवळ्या कलरची तरी चालतं लक्ष्मी उर्दी कारण हळद ही लक्ष्मीचाच एक अवतार आहे म्हणून हळद पाण्यानं लावून आपलं रंगवून घ्यायची नाहीतर अशा हातात घोळायची आणि मंत्र जप करायचा फूक मारायची तर ही झाली तुम्हाला तिजोरीत तुझी रूममध्ये ठेवायला घरामध्ये ठेवायला पैसे येण्यासाठी पैसे देत तिजोरी जे लक्ष्मी बंधन केले असेल त्याच्यासाठी बरं तुम्हाला मित्रांनो घर घरात एखादे काही वाटलं शंका असले कुठल्या जागेत एखादे काय काय म्हणते तर पा पागे आवाज येतो मला असे बी फोन येतात की आमच्या पाच सहा रूम आहेत आणि त्या पाच सहा रूममध्ये मित्रांनो आवाज येतो तिथं जास्त नसला तर त्याच्यासाठी धुरी करायची घरात तर दुरीला बी काय करायचं मित्रांनो ह्याचा जर पाला भेटले ह्याची साल भेटली त्या पांढरीच्या काठीची साल घ्यायची काळा खिळा भेटतो नाहीतर जंगली कढीपत्ता कढीपत्ता घ्यायचा आणि जटामाशी आणि काळा धोत्रा यांचं चूर्ण करून घरामध्ये शनिवार गुरुवार शुक्रवार असे मंगळवार असे आठवड्यातून एक दोन दिवस घरामध्ये याची धुरी द्यायची मित्रांनो धुरी दिल्यानंतर काय होईल डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या काही घरात उलटा करते ती पण निघून जातील त्याच्यामध्ये तुम्हाला काळासाठी जरी चूर्ण भेटलं ती बी चालतं भूत्या कळसाची एक वनस्पती आहे काही ठिकाणी भुसकट म्हणते कोकणामध्ये ती बी तुम्हाला चालतं घरात धुरी करायला चालते परत मित्रांनो तुम्हाला सांगतो आपण तुमची एखादी गाडी असेल किंवा आपली गाडी सुरक्षित राहावी ती जागा अपघात नये कुठं काही गाडीचा अचानक घोटाळा नये तर ही अशी एक काठी तुम्हाला गाडीच्या शिटावर कुठेतरी अशी मोहरी ठेवून द्यायची महाग ठेवा एखादी मोहरी ठेवा प्रत्येक जागी अशी ठेवून द्यायची प्रत्येक गाडीत एका गाडीमध्ये एक काठी ठेवून द्यायची तुमची ट्रक असेल टॅक्टर असेल प्रत्येक वाहनामध्ये जर ठेवली लय मोठी जर नाही ठेवता आली तर एक सव्वा इंचा तुकडा ठेवा ही वाहनासाठी बी चालते परत ह्याच मंत्राने काय करायचं मित्रांनो जनावरासाठी चालते जनावर जर तुमचं काही दूध देत नसेल काही अडचण असेल दूध जनावर जा जा... जंगलात जात असेल जनावर तिथं वाघाची बिबटीची काही भ्या असेल तर ह्याच सव्वा इंचा तुकडा सव्वा इंचा तुकडा काढून ह्याच मंत्रानं जप करून एक भगवा कपडा किंवा लाल कपडे त्याची बांधून त्या जनावरांच्या गळ्यात बांधायचे मित्रांनो मनी बांध नका आता मला सकाळी फोन आला की मला मनी पाहिजे त्यांनी जनावरांच्या जा गळ्यात बांधायचे त्यांना म्हणलं ह्याचाच एक सवा सवा इंचा तुकडा जनावरांच्या गळ्यात बांधा कारण मनी कवा कुठून निघून पडत जनावर पोशाला घासतं झाडाला ह्याला बारीक दोरीत बांधला तर मनी तुटून जाईल चांगल्या नवीन कपडेमध्ये पॅक त्याच्या गळ्यात बांधा एक सवा इंचा प्रत्येक जनावरांच्या गळेत तुकडा बांधायचा त्याच्यापासून काय होईल इथून मोहरी ते जनावरावर काही नकारात्मक शक्ती अटॅक करणार नाही जनावरांना काही त्रास होणार नाही आणि जनवर एकदम तुमचं सुरक्षित राहणार आहे जनावरांचा तुमचा गोटा असेल फॅक्टरी असेल कंपनी असेल काही दुकान असेल गॅरेज असेल अगर काही बी असलं तर त्याला बी काय करायचं ह्याच मंत्र जप करून एक सवाईंचा तुकडा दारात मधून उभा करायचा आहे तर ती बी एकदम चांगल्या प्रकारे काम करतात तुमच्या दुकानासाठी बी काही जर दुकानाची काही अडचण असतील ती बी निघून जाते हळूहळू पण झालेल्या गोष्टीची ह्याच्या पांढरीची काठी काढत नाही मित्रांनो ते बी हो लोक म्हणतात की आमच्यावर झालेले काही प्रभाव आहे हो जुना काय प्रभाव आहे हो तर त्याच्यात काही शक्यता होतं हे काढत नाही त्याला दुसऱ्या काही गोष्टी दुसरा प्रोसिजर दुसऱ्या काही गोष्टी वापराव्या लागतात तर त्याला आपल्याला दुसऱ्या काही व्हिडिओमध्ये बघा घरबंधन दिलेले दिलेले किरणे बंधन म्हणून तिकीट वापरावं लागत झालेल्या गोष्टीचं काय नाही इथून मोदी होऊ देणार नाही होणार नाही संकट येणार नाही समाजामध्ये तुम्हाला जवळ जर ठुलं तर समाजामध्ये आपण फिरत असताना कुठं इकडं तिकडं इनाकारण माणसं आपल्या अंगावर येतात धावते आणि भांडण वाढतं हे जर तुकडं जवळ असला तर त्याचे थोडा फरक पडतो मित्रांनो इनाकारण भांडण होत नाही समाजात ते बी तेवढंच खरं आहे अशी पांढरीची काठी जेवढे हे जे मौल्य तुम्हाला वापरा येईल तेवढं कमीच आहे अशी पांढरीची काठी बघ आपल्याकडं आता एक दोन तीन काठ्या राहिल्यात शिल्लक आता काठी आपण जसं लागेल तसं स्वामी समर्थाच्या केंद्रातून कुठून बी उपलब्ध करतो चांगल्या अन द्यायचा प्रयत्न करतो की दोन दोन काट्या चार चार काट्या जिथं होईल तिथं कारण आपल्या चॅनल मला संपर्क राहतो आणि काट्या द्यायचा कुठे गेला आपण की तिकडून पाच दहा काट्या आणून आपल्या लोकांना द्यायचा एक प्रयत्न कुठेतरी बारका चालू आहे काही कलम भेटतात आपल्याकडे झाडाचे बी काही वेळो आहेत तर असं बघाय आणि मणी म्हणतात प्रत्येकजण मनी मण्यापेक्षा काय करायचं ह्याचा तुकडा एक आपला काढून मणी पाडायचा झाला जा। मनी तयार होतो मित्रांनो मण्याचं ते काय एवढं हे नाही तुमची मोटरसायकल असेल मोटरसायकलच्या हँडलला एक तुकडा बांधा अगर कशाला वापर करा तुम्ही चांगल्या प्रकारे एखाद्याचं दुखूनच राहत नाही काही रिपोर्टमध्ये नॉर्मल आहे सर्व आजार चेक केले सर्व रिपोर्टमध्ये काहीच नाही ह्याचाच तुकडा एखादा काय करायचं मित्रांनो पाण्यामध्ये असा थोडा सांशवर उघळून रोज एक अर्धा चमचा जरी घेतलं तर सहा महिन्यात सगळे तुमचे काही जे संशय आहे ती बी निघून जाते परत हे जे दुसऱ्या बी मित्रांनो काही शंका असते कुणी खाऊ घातलेलं आहे ती बी तुम्हाला ह्याच्यासाठी काही वापर चांगल्या प्रकारे होतो हे बघा अशी एक दुर्मिळ पांढरीची काटे आहे आता एक आपल्याकडे एक दोन तीन काट्या राहिल्यात आणि हे ही आपल्याकडे लगेच दिवसापासून एक सिंदूर लावलेली काठी आता ही काही जण म्हणले की आम्हाला तुमच्याकडे जी सिंदूर लावलेली काठी तिला कसा लावलाय ती ला दाखवा म्हणून ही एक आज मोठी काठी दाखवली सिंदूर लावलेली तर हीच बघा एकदम चांगल्या प्रकारे काम करते सिंदूर लावलेली काठी आहे कारण मी सध्या आपल्या देवावर एक ठेवलेली आहे सिंदूर लावून जेवढं होईल तेवढं सिंदूर लावलेली गोष्टी की जो पण ही सिंदूर आहेत ही एक ऊर्जा अगर काहीतरी देवशक्ती धरून पकडायला मदत करते म्हणून प्रत्येकजण आपण शिंदूर लावतो तर काठी आणल्यानंतर घरामध्ये सुख समाधान नकारात्मक शक्ती निघून गेल्यावर चांगल्या प्रकारे लागतं मित्रांनो झालेल्या गोष्टीवर काही उपाय नाही पण होऊ नये म्हणून आपण ही सावधगिरी राहावी म्हणून कुठेतरी आपण काठी वापरायला पाहिजे तर अशी बघा काठी आहे जेवढी होईल तेवढं ही पण व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा कारण घरचा वैद्य मराठी चॅनल एक आपण नवीन काढलेला आहे पहिले एक आपला चॅनल आता त्याच्यावर काही कारणामुळे बंद केलाय त्याचं काही मोबाईलच हरवला आपला त्याची ईम आय डी काही किती काय तिथे चालू नाही मोबाईल आपण दुसरा एक चॅनल चालू केला तर ही एक अशी काठी झाड आहे ही चांगली कारण काही म्हणजे किती दाखवलं ते व्यवस्थित दाखवा व्हिडिओ कसा असतं मित्रांनो किती जरी गोष्टी असल्या समोर येऊन बघितश कळत नाही व्हिडिओ ते व्हिडिओ असतो आणि समोर ते समोर असतं त्याच पाहिजे एक माणूस आपल्याला भेटायला आला नांदेडहून समोर तुमचं एकदा पाण्यावर दर्शन घ्यायचं एकदा तुमची मुलाखत घ्यायची बोलायचे म्हणून एक दिवस येऊन राहून गेले गे त्याच्या काही माणसं येऊन भेटून जाते त्यांना प्रत्येक गोष्टीचे काय लागेल ते आपण त्यांच्या गोष्टीच्या इच्छा काय असेल ती इच्छा पूर्ण करून गोष्टी द्यायचा प्रयत्न करतो असे बघा ही काठी आहे आणि ह्या काठीचे भरपूर असे करावे तेवढे गुणगान कमी आहे मित्रांनो असे काठीचं काय सांगावं ह्याचं मूल्य करावं तेवढं कमी आहे ह्याच्यामध्ये एक मारुतीचा वास आहे आणि पांढरीची आई देवी म्हणून ह्याचाही वास आहे म्हणून पा मारुतीचा बी जे भक्त आहेत त्यांनी पण वापरायला चालते आणि त्याचं मित्रांनो फक्त एकच गोष्ट आहे तुम्ही मंत्र उच्चार हे केलं तरी सगळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं पवित्र्य पाळायचे लेडीजचं पवित्र जर तुम्ही पाळलं तर ह्याची एकदम दैवशक्ती तुमची राहणार आहे पवित्र म्हणजे कोणचं की जे लेडीजचं पवित्र चार दिवसाचं महामारी असते त्या बाईची सावली काठीवर नाही पडता एक काम आहे त्याची सावलीसुद्धा पडून असे देवघरात ठेवायची तर तिच्याकडे जायचं नाही देवारे जेवढं होईल तेवढं पवित्र पाळायचं जरी पवित्र पाळलं नाही तर परत काय होतं ह्याची ऊर्जा खंडन होते म्हणजे कुठेतरी कमी होते त्याच्यामुळे परत तुम्हाला अमुश्या पौर्णिमा परत एकदा आणि पूजा करावी लागते म्हणून हे पांढरीची काठीचं पवित्र तेवढंच पाळायचं बाकीचं काही जास्त पवित्र पाळायची गरज नाही म्हणून बघा आता ही पांढरेची काठी जेवढं होईल तेवढं आपण एक माहिती तीवड सांगितले सर्व प्रत्येक जममध्ये पांढरीची काठी पांढरीची काठी पण ही पांढरीची काठी एवढी मौल्यवान काम करते मित्रांनो माझं तर म्हणणं आहे प्रत्येक माणसापेक्षा एक दोन काठ्या घरात राह जाव्या का संकट यायच्या आधी सावध राह जावं संकट आल्यावर परत काही उपयोग नाही आणि बघ आपण अशी एक पांढरीची काठी ही लई दिवसापासून ठेवलेली आहे त्याचे बरेच उपयोग आहेत आपल्याकडे हात जुडे पायापुढे ती ओरिजिनल भेटते आपण काही नक्षत्रावर काढलेल्या परत मित्रांनो नक्षत्राचं राहिलं तर ही नक्षत्रावर कोणतीशी काढायची पुष्य नक्षत्र गोकुळाष्टमी गुरुपुष्य गुरु पुष्य नक्षत्र गुरु पुष्य अमृ होती योग असे काही योग चांगले असते त्या योगात उत्तरेकली फांदे आणि पूर्वकली फांदी कल्या फांद्या एकदम चांगल्या प्रकारे काम करतात हे बी बघण्यात आलेले कारण काय होतं एखादी गोष्ट राहायची कुठेतरी इसरते किती बि लिहून घेतलं तरी तेच पाय त्याच ज्या नक्षत्रावर जर ते काडे एकदम चांगल्या प्रकारे कर, कर, काम करतात कारण पुष्य अमृत नक्ष गुरुपुष्य नक्षत्र ह्याच दिवशी शिवाजीराजे महाराजांचा अभि राज्याभिषेक ह्याच नक्षत्रावर झालता आणि ह्याच नक्षत्र एकदम चांगल्या प्रकारे कारण सर्व नक्षत्राचा राजा पुष्य नक्षत्र आहे म्हणून पुष्य नक्षत्राला भरपूर महत्त्व आहे मित्रांनो ते बी तेवढंच खरं आहे तरी हे बघा काठी हे असे आहे सिंदूर एकदम ओरिजिनल राहावा आणि लावा आणि बघा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ मित्रांनो हे शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दावा आपण काय करू परत आणि व्हिडिओ टाकणारच आहे आता एक जणांना सांगितलंय पांढरीच्या झाडाचा आणि परत एक व्हिडिओ द्या आता असे बरेच व्हिडिओ दिलेत पण आता एक आपल्याकडे आपलं दुसरं एक झाड आहे आता ते नऊ म दहा महिने होत आलेत त्याचा बी आता एक महाराष्ट्र एक दोन दिवसात तुम्हाला आपल्याकडे लावलेलं आहे झा ते बी तुम्हाला मी लवकरच त्याचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचावा कारण पांढरेच्या काठी ज्याच्यात भरपूर माहिती आणि मंत्र दिलेला आहे तर हे मंत्र एकदम दुर्मिळ आणि आपल्या गुरुमुखी मंत्र आहे आपल्याला हे असे मंत्र द्यायला काय होतं आपल्या कमेंटमुळं आपल्या जेवढे मित्रमंडळ आहेत त्यांच्यासाठी इनवानीसाठी द्यायचा एक द्यावा लागतो काहीतरी नाही येईल याच्यामुळं म्हणून हो जेवढा तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा आपण परत एखादा दुसऱ्या एका नवीन व्हिडीओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो चला जय महाराष्ट्र जय शिवराया आज शिवजयंती आहे मित्रांनो एकोणीस तारीख म्हणून जय शिवराया राम राम